जय हरी बंधू भगिनींनो, मी संचित तुळशीराम पवार आपले श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्रमध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. बंधू भगिनींनो, आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे श्रावण शुक्रवारची जिवतीची कथा. जिवती देवता म्हणजेच आपल्या बाळाचे संरक्षण करणारी देवता. आपण बघतोच की बाळ जन्माला आल्यानंतर त्याच्या हातामध्ये चांदीचं एक छोटंसं पदक काळ्या धाग्यामध्ये घालतात, तर त्यालाच जिवती असं म्हणतात. आपल्या बाळाचं संरक्षण होण्यासाठी ही जिवती बाळाच्या आपण हातामध्ये घालत असतो. तर बंधू भगिनींनो, आज आपण या जिवतीची कथा ऐकणार आहात. आपणास माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीने सुईणीला बोलवून आणलं. अगं सुईणी, मला नाळवारी सुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीने गोष्ट कबूल केली. ती त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भवती राहिली. तेव्हा ही सुईण तिच्या घरी गेली. तिला सांगू लागली, बाई बाई, तू गरीब आहेस, तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी तुझं बाळंतपण फुकट करीन. तिनं होय म्हणून सांगितलं. नंतर ती सुईण राणीकडे आली. बाई साहेब, आपल्या नगरात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे. तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे. लक्षणं सर्व मुलांचीच दिसत आहे. तेव्हा आपल्या घरापासून ते तिच्या घरापर्यंत कोणास कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं. आपणही गरोदर असल्याचे अफवा उठवावी. मी तुम्हास नाळवारीचा मुलगा आणून देईन. असं ऐकल्यावर राणीला मोठा आनंद झाला. आणि जसजसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळ्याचे ढोंग केलं. पोट मोठं दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या, भुयार तयार केलं. नऊ मास भरताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मण बाईचं पोट दुखू लागलं. सुईणीला बोलावणं आलं. त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा, मी येते म्हणून सांगितलं. धावत धावत राणीकडे आली. पोट दुखण्याचं ढोंग करण्यास सांगितलं. नंतर ब्राह्मणाच्या घरी आली. बाई, तुझी ही पहिली खेप, डोळे बांधलेस तर भिणार नाहीस, नाही बांधले तर भय वाटेल, असं सांगून तिचे डोळे बांधले.
ती बाळंतीण झाली, मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला व तिने वरवंटा घेऊन त्याला एक कुंचा बांधला आणि ब्राह्मण बाई पुढे ठेवला. मग बाईचे डोळे सोडले. तुला वरवंटाच झाला असं सांगू लागली. तिनं नशिबाला दोष दिला. मनामध्ये दुःखी झाली. सुईण निघून राजवाड्यात गेली. राणी साहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. मुलाचं कोड कौतुक होऊ लागलं. इकडं ब्राह्मण बाईनं नेम धरला. श्रावण मासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं की जय जिवती आई माते, जिथं माझं बाळ असेल तिथं सुखात असो, असं म्हणून तिने तांदूळ उडवावे. ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे. हिरवं लुगडं नेसणं, हिर हिरव्या बांगड्या लेणं वर्ज्य केलं. कारलीच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य केलं. तांदुळाचं धुणं ओलांडणं बंद केलं. याप्रमाणे ती नेहमी वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी फिरायला निघाला. त्या दिवशी ही न्हावून आली आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. तेव्हा याची नजर तिजवर गेली. हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला. रात्री तिच्या घरी आला. दारात गाय वासरू बांधली होते. चालता चालता राजपुत्राचा पाय वासराच्या शेपटीवर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणाल, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जाण्यास भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय देण्यास भील काय? हे ऐकून राजपुत्र माग परतला आणि घरी येऊन आईकडून काशीला जाण्याची परवानगी घेतली. काशीत जाऊ लागला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती, पण ती पाचवी सहावीच्या दिवशी मरत असत. राजपुत्र आला. त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजपुत्र दारात निजला होता. सटवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण ग मेलं वाटेत पसरला आहे? जीवती म्हणाली, अग अग माझे ते नवसाचं बाळ निजलं आहे. मी काही त्याला ओलांडू देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाची आईबाप चिंता करीत बसली होती. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तररात्र झाल्यावर सटवी जीवती आपापल्या रस्त्यांनी निघून गेल्या. उजाडल्यावर ब्राह्मणानं येऊन राजपुत्राचे पाय धरले. तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला, आजचा दिवस मुक्काम करा अशी विनंती केली. राजपुत्राने ती मान्य केली. त्याही रात्री याच प्रमाणे प्रकार झाला. दुसरे दिवशी राजा चालता झाला. इकडे याचा मुलगा वाढता झाला. पुढं काशीत गेल्यावर यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणाला विचारलं. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव, म्हणजे याचे कारण समजेन. मनाला मोठी चुटपुट लागली. घरी आला. मोठ्या थाटानं मामंद केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावाला ताकीद दिली, घरी कोणी चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मणीला मोठं संकट पडलं. राजाला निरोप धाडला, मला जिवतीचं व्रत आहे, माझे नेम पुष्कळ आहेत, ते पाळाल तर जेवायला येईन. राजानं कबूल केलं. जिथं तांदूळाचं धुणं होतं ते काढून तिथं सारवून त्यावरून ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत, कारल्याच्या मांडवा खालून गेली नाही. दरवेळेस जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असे म्हणे. पुढं पानं वाढली, मोठा थाट जमला. राजपुत्राने तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला. तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. बाईला पान्हा फुटला. तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या. त्या याच्या तोंडात उडाल्या. तो हातची तपेली ठेवून रुसून निजला. काही केल्या उठेना. तेव्हा त्याची आई गेली. त्याची समजूत काढू लागली. तो म्हणाला, असं होण्याचं कारण काय? तिनं सांगितलं की ती तुझी खरी आई, मी तुझी मानलेली आई, असं सांगून सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढं त्यानं आपल्या आईबापास राजवाड्यानजीक मोठा वाडा बांधून देऊन त्यांच्यासुद्धा आपण राज्य करू लागला. तर जशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. बंधू भगिनींनो, आपणास माझी कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन यासाठी पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न नव्वद वीस या क्रमांकावर संपर्क करावा.